Hello guys, me Rutuja and welcome back to our YouTube channel with the new video. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर लगेच जाऊन सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर हा व्हिडिओ असणार आहे एक ट्रॅव्हल व्लॉग, जे की तुम्हाला माझ्या टायटलवरून समजलंच असेल की मी कुठं निघाली आहे. आमच्या वाईमध्ये आणि वाईच्या जवळ इतकी जुने आणि पुरातन मंदिर आहेत, जे की पेशवेकालीन आहेत, काही शिवकालीन आहेत. त्यामधलंच एक मंदिर मी आज एक्सप्लोअर करायला निघाली आहे आणि तुम्हा सगळ्यांना दाखवायला निघाली आहे. ॲक्च्युली आम्हाला जरा जायला लेटच झालं होतं, त्यामुळे सनसेट जस्ट होणारच होता आणि हा सूर्याचा व्ह्यू इतका सुंदर दिसत होता तिकडे जाताना. तिकडे जाताना आम्हाला एक लोकेशन भेटलं. ॲक्च्युली इथे खूप जण फोटोज व्हिडिओज काढतात आणि मीही त्याच्यासाठीच आले होते. छान असं व्हिडिओज काढले थोडेसे आणि तुम्ही जर बघितले नसेल तर माझ्या रील्सला किंवा शॉर्ट्सला जाऊन नक्की बघा ते व्हिडिओ. सो इथून थोडंसंच पुढे गेलो की आपल्याला धोम गाव लागतं आणि या धोम गावामध्येच एक मंदिर आहे. हे धोम गाव वाईपासून अगदी आठ किलोमीटर अंतरावरती आहे आणि पुण्यापासून म्हणाल तर एक नव्वद ते त्र्याण्णव किलोमीटरच्या अंतरावरती आहे. या मंदिराची खासियत काय ना हे तुम्हाला मी पुढे दाखवेन, तर व्हिडिओ कंटिन्यू बघा. मंदिराच्या बाहेर पार्किंगची पण खूप छान व्यवस्था आहे. हे आहे सिद्धेश्वर मंदिर आणि त्याच्याच सोबत तिथे नरसिंह लक्ष्मी मंदिर सुद्धा आहे. जर तुम्ही पाचगणी महाबळेश्वरला फिरायला येत असाल ना तर एकदा इथेही येऊन बघा आणि हे खूप सुंदर मंदिर आहे. या मंदिराच्या बांधकामावरून तुम्हाला समजतच असेल की हे खूप जुनं मंदिर आहे आणि हे एक पांडवकालीन मंदिर आहे. या मंदिरामध्ये मी तर खूप वेळा आलेली आहे, पण आज असं वाटलं की तुम्हा सगळ्यांनाही दाखवावं आणि वाईमधली अशी वेगवेगळी मंदिरं मी एक्सप्लोअर करणारच आहे. या मंदिराची अशी खासियत आहे की इथलं नंदी मंडप हे कासवाच्या पाठीवरती उभारलेलं आहे. हे असं नंदी मंडप इतर कोणत्याही मंदिरामध्ये तुम्हाला बघायला नाही भेटणार आहे. बाहेर कमळाचा आकार आहे आणि त्याच्यामध्ये हे एक कासव आहे आणि कासवावरती हा नंदी मंडप उभारलेला आहे. या कमळाच्या आकाराच्या आत पाणी सोडतात आणि तिथे पाणी सोडल्यानंतर ते कासव पोहत आहे आणि त्याच्यावरती नंदी मंडप आहे. हे असं दिसतं दृश्य आपल्याला. चला आता मंदिरामध्ये जाऊया. तर हे एक सिद्धेश्वर मंदिर आहे. सिद्धेश्वर मंदिर म्हणजेच शंकराचं मंदिर आहे आणि इथली पिंड आतमधली खूप सुंदर पिंड आहे. मी ज्या दिवशी गेले होते त्याच दिवशी खूप छान अशी पूजा झाली होती इथे आणि खूप सुंदर त्यामुळे सजवलं होतं या पिंडीला आणि खूप छान दिसत होतं. इथे गेल्यानंतर मन अगदी प्रसन्न झालंय आणि खूप मस्त वाटत होतं. या मंदिराचं पूर्ण बांधकाम दगडी बांधकाम आहे आणि ते इतकं कोरीव आहे ना की ते बघूनच असं कळतं की हे पांडवकालीन आहे आणि खूप सुंदर आहे.
आमचं खूप छान असं दर्शन झालं आणि मंदिराच्या बाहेरच शेजारी दुसरं लक्ष्मी आणि नरसिंह मंदिर आहे. इथे नरसिंह देवाची एक सौम्य रूपातली मूर्ती आहे आणि त्याच्याच मागच्या साईडला एक रौद्र रूपातली मूर्ती आहे, ज्यामध्ये ते हिरण्यकश्यपूला मारतायत अशी मूर्ती आहे. मंदिराच्या बाहेर आलं की जे सिद्धेश्वर मंदिर होतं त्याच्या खालीच एक धौम्य ऋषींची समाधी आहे. हे संपूर्ण मंदिरच पांडवकालीन आहे आणि जेव्हा पांडवांना अज्ञातवास झाला होता तेव्हा ते काही काळासाठी या मंदिराच्या इथे होते. मंदिराच्या सभोवताली चार छोटे छोटे मंदिर आहेत, ज्यामध्ये हे तुम्हाला समोर दिसतंय ते पार्वतीचं मंदिर आहे. या मंदिराच्या समोर पण आणखीन एक मंदिर आहे छोटं, तिथे विष्णूचं मंदिर आहे आणि हे जे समोर तुम्हाला दिसतंय ते गणपतीचं मंदिर आहे. या गणपती बाप्पांच्या मंदिरासमोरच आणखीन एक छोटं मंदिर आहे जे की सूर्यदेवाचं मंदिर आहे आणि मध्ये सिद्धेश्वर मंदिर आहे. याच मंदिराच्या पाठीमागे असं एक कोरलेलं नागराज आहे. एकदम असं कोरीव बांधकाम आहे याचं आणि खूप सुंदर मंदिर आहे. तर मंदिर बघितल्यानंतर आम्ही तिथून निघालो आणि एक दोन तीन किलोमीटर अंतरावरती पुढेच एक धोम डॅम म्हणून आहे, तर तिथे तुम्ही खरंच जायला हवं.
पण इथला व्ह्यू एकदा तुम्ही बघाच, दाखवते मी, थांबा. आता एकतर खूप जास्त रात्र झाली आणि आम्ही निघालोय. रात्र म्हणजे अंधार पडत आलाय, सनसेट तर काय भेटलाच नाहीये इथला आम्हाला. सो चला आता.
तर हे असं वाईच्या जवळचं एक ठिकाण आहे जे की खूप सुंदर आहे आणि तुम्ही आलात तर नक्की इथे या. कसा वाटला आपला व्हिडिओ हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि अशाच व्हिडिओ बघण्यासाठी व्लॉग्स बाय ऋतू या आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.